तुम्ही रोज फेसबुक, इन्स्टाग्राम आणि यूट्यूबवर स्क्रोल करत असता की नाही? स्क्रोल करताना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्ट, व्हिडिओ आणि रील्स दिसतात. पण तुमच्या मनात कधी हा प्रश्न आलाय का की तुम्हाला नेमक्या याच गोष्टी का दिसतात? कोणीतरी ठरवतंय की तुम्हाला काय काय दाखवायचं आहे. तर यामागे खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे ज्याला म्हणतात social media algorithm. चला तर मग याच अल्गोरिदमचं रहस्य सोप्या भाषेत समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम social media algorithm म्हणजे नेमकं काय समजून घेऊ. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अल्गोरिदम म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मने तयार केलेला एक नियम किंवा कोड. हा कोड ठरवतो की तुमच्या फीडवर तुम्हाला कोणत्या पोस्ट कोणत्या क्रमाने आणि किती वेळा दिसतील. म्हणजे तुम्ही जे काही सोशल मीडियावर बघता ते काही रॅन्डम नसतं, तर त्यामागे या अल्गोरिदमचं काम असतं. आता प्रश्न येतो की हे प्लॅटफॉर्म अल्गोरिदम का वापरतात? याचं मुख्य कारण म्हणजे तुम्हाला प्लॅटफॉर्मवर जास्त काळ गुंतवून ठेवणं. त्यांना माहिती आहे जर तुम्हाला तुमच्या आवडीच्या पोस्ट दाखवल्या तर तुम्ही जास्त काळ तिथे राहाल आणि तुम्ही जर जास्त वेळ राहिला तर त्यांना जाहिराती दाखवून पैसे कमवता येतात. त्यामुळे तुम्हाला आवडतील अशा गोष्टी शोधून तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे अल्गोरिदमचं मुख्य काम आहे. हे अल्गोरिदम खूप स्मार्ट असतात आणि अनेक गोष्टींचा विचार करतात. यातील काही महत्त्वाचे घटक समजून घेऊया. पहिले म्हणजे तुमच्या आवडीनिवडी. तुम्ही यापूर्वी कोणत्या पोस्ट लाईक केल्या, कोणत्या व्हिडिओवर कमेंट केली आणि कोणत्या अकाउंट्सला फॉलो करता, कोणता व्हिडिओ तुम्ही जास्त पाहिला, या सगळ्या गोष्टी अल्गोरिदम लक्षात ठेवतं. तुमच्या मागील कृतीवरून त्यांना तुमच्या आवडीनिवडी समजतात. त्यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे पोस्टची लोकप्रियता. एखाद्या पोस्टला किती लाईक्स, कमेंट किंवा शेअर मिळाले हे अल्गोरिदम तपासतं. जास्त लोकप्रिय पोस्ट तुम्हाला लवकर दिसू शकतात. तसेच तुमचे कॉन्टॅक्ट, तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या किंवा पेजच्या पोस्टला किती वेळा संवाद साधला आहे हे अल्गोरिदम तपासतं. ज्यांच्याशी तुमचा जास्त संवाद आहे त्यांच्या पोस्ट तुम्हाला जास्त दिसू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतात की नाही, की फोटो बघायला आवडतात, लेख वाचायला आवडतात की नाही हे अल्गोरिदम ओळखतात आणि तुम्हाला त्याच प्रकारचा कंटेंट जास्त दाखवतात. याशिवाय तुमचा देश, वय, लिंग आणि इतर गोष्टींचा देखील अल्गोरिदम वापर करतं आणि तुम्हाला संबंधित कंटेंट दाखवू शकतं. हे अल्गोरिदम सतत शिकत असतात. तुम्ही सोशल मीडियावर जे काय करता त्यातून ते अधिक स्मार्ट बनत असतात. अल्गोरिदममुळे आपल्याला आपल्या आवडीच्या गोष्टी लगेच दिसतात, हे चांगलं आहे, पण त्याचा एक तोटा पण आहे. अनेकदा यामुळे आपल्याला एकाच प्रकारची माहिती किंवा विचार दिसतात, त्यामुळे आपले विचार एकाच दिशेने जातात. याला इको चेंबर्स असं म्हणतात. इको चेंबर्स म्हणजे तुम्हाला वेगळ्या दृष्टिकोनाची माहिती मिळत नाही. खरं पाहायला गेलं तर social media algorithm आपल्या ऑनलाईन अनुभवाचा एक महत्वाचा भाग आहे. ते आपल्याला आवडतील अशा गोष्टी दाखवून आपल्या प्लॅटफॉर्मवर जास्त वेळ ठेवण्याचा प्रयत्न करतात. पण ते काम नेमकं कसं करतात हे समजून घेणं आपल्याला सोशल मीडिया अधिक चांगल्या प्रकारे वापरण्यासाठी मदत करू शकतं. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही सोशल मीडियावर काही बघाल तेव्हा आठवा की यामागे अल्गोरिदम काम करते. तुम्हाला तुमच्या फीडमध्ये नेमक्या कोणत्या प्रकारच्या पोस्ट दिसतात आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.